तुमचं आयुष्य कुठे गेलं? शहरामध्ये गेलं. ज्याचं आयुष्य खेड्यामध्ये गेलं ना, त्याला सगळा अनुभव असतो, सगळ्या गोष्टीचं ज्ञान असतं. तर आमच्या गावाशेजारी एक धनगर राहत होता. धनगर आणि धर धनगरीण, त्या दोघांचं नवरा बायकोचं एकमेकावर भरपूर प्रेम होतं. त्यांनी एक गावरान गाय पाळली होती. गावरान गाय गावरान गाय पाळल्यानंतर बऱ्याच दिवसांनी त्यांना काहीतरी अडचण आली. अडचण आल्यानंतर त्यांनी ती गाय त्या तिच्या धनगराने ती गाय राशीनला बैल बाजारामध्ये विकाय नेली. ती खाटी झाली, ती दूध देत नव्हती, म्हातारी झाली. ती म्हणलं दोन पैसे येते ना, आपण कर्ज फेडू, लोकांचं देणं आहे देऊ, असं दोघाच्या विचाराने त्यांनी गाय ती राशीनच्या बाजाराला विकायला नेली. विकायला नेल्यानंतर गाय एवढ्या दिवस सांभाळली होती, ती तिला इतका जीव लावला होता त्या शेतकऱ्याने. तर आता ती विकली गाय, विकली तर ती खसाबाने घेतली. खसाब माहिती का तुम्हाला? खसाब, हां. मग त्यांनी घेतली गाय. घेतल्यानंतर त्यांनी ते शेतकरी आपल्या वाटेने घराकडे निघून गेला. डोळं पुसत पुसत गेला. मला इतके दिवस गायला सांभाळलं आपण, न विलाजास्तव लोकांचं कर्ज झाल्यामुळं खसाबाला गाय विकली, असं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. <clears throat> पण त्या खसाबाने सगळी गा गुरं गोळा केली. गोळा केल्यानंतर ते टेम्पोत भरायला लागला. भरता भरता ह्या धनगराच्या शेतकऱ्याची गाय होती ना, ती हंबरडा फोडला आणि ते आपल्या मालकाच्या मागं पळत सुटली. पळत सुटल्यानंतर मालक तर ते त्याचा शेतकरी लांब गेलता, दिशेनं असा झालता, पण तिला गाव माहीत होतं, आपलं गाव कोणत्या दिशेला आहे. मुकी जित्राब ही फार हुशार असते. त्यांना जीव लावल्यानंतर कळतं ती किती हुशार असते ते. आमच्या गावामध्ये असं थोडं चुटका सांगतो की आमच्या गावामध्ये एक शेतकरी होता. त्यांनी नुसती बैल झोपली की ती डायरेक्ट रानात जायची, कारण त्यांना माहिती होतं आपलं रान कुठं. तशा प्रकारे ती आपल्या गावाच्या दिशेने पळत सुटली. पळत सुटल्यानंतर एक शेतकरी शेतामध्ये दारे धरत होता. दारे धरत होता म्हणजे त्याचा अर्थ तुम्हाला कळतो का? पाणी पाणी पाटाने येतं आणि ते रोपांना, ज्वारीला, मकाला, ऊसाला देत होता. देत होता तर त्या त्या शेतीच्या कडेने असं दोन रस्तं चाललेलं होतं. तर त्या रस्त्याने ती गाय त्याच्या समोरून पळत गेली. पळत गेल्यानंतर तिथून ते जो खाटीक होता, जो खसाब होता, त्या गायच्या मागं पळत होता. ते पळत होता आणि गाय पुढं पळत होती, ते पळत होता आणि गाय पुढं पळत होती. तो खाटीक घाबरे घाबरे त्या शेतकऱ्याला दारात धरणारा शेतकऱ्यांना, हो शेतकरी दादा, इथून एखादी गाय पळत गेली हो.
त्यांनी वळखलं, यायला म्हणजे खसाब दिसतोय. खसाब दिसतोय म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं, गाय ज्या रस्त्याने गेली होती त्या रस्त्याने सांगितलं नाही मला, ह्या रस्त्याने गाय गेली, पळा पळा मला खसाबा मला इकडे गेली. मग खसाब गेला त्या रस्त्याने, गाय गेली इकडे गावाकडे निघून. गाय घरी गेली, ते शेतकऱ्याच्या ते दारात मोठा हंबरडा फोडला. शेतकऱ्याने त्या पाठीवर हात फिरवला, तिला गवत आणलं, पाणी चारलं. शेतकऱ्याचा आणि त्या शेतकऱ्याचा जीव भांड्यात पडला. जीव भांड्यात पडणे म्हणजे वाक्य प्रचार नंतर करा तुम्ही. तर त्या ठिकाणी तो शेतकरी खोटं बोलला. कोणता? काही गोष्टी अशा असतात, जर खोटं बोलून एखाद्याचा फायदा होत असेल, चांगलं होत असेल, तर त्या ठिकाणी खोटं बोललं तरी चालतं, हा नियम आहे. कारण त्या शेतकऱ्यांनी खोटं बोलल्यामुळं त्या मुक्या प्राण्याचा जीव वाचला, त्या गायचा जीव वाचला आणि तो खसाब तिकडे आडराने पळत सुटला.